भोंगे, राहणार विर्हे, पालघर तालुका आणि पालघर जिल्हा आणि वाडा तालुका. आमच्या गावाची जी विर्हे गावाची जी आराखडा बनवलेला आहे भात शेती आणि गावाची माहिती, ती थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. मी आता वाडा रोडवरून विर्हे गावाकडे एंट्री करतो. गावात एंट्री घेता घेता प पहिल्या सुरुवातीला आपल्याला एक छोटा नाला येतो. त्या नाल्याला दोन बंधारे आहेत आणि वरती एक विहीर आहे. विहिरीच्या समोर काही भात शेती आहे आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर एक गाव मंदिर लागतं. गाव मंदिर झाल्यानंतर उजव्या डाव्या साईडला गाव मंदिर आहे आणि उजव्या साईडला थोडीशी घरं आहेत. एंट्री घेतल्यानंतर समोर भात शेती लागते. एक जुनी विहीर पंचायत समितीची आहे. त्याच्यानंतर एक शेतकऱ्याची विहीर आहे. तिला पाणी काय तेवढं नसतं, एक दोन महिने पाणी असतं. बाकी पंचायत समितीची आहे, तिला होळीपर्यंत पाणी असतं. आणि समोर जे आपल्याला दिसतं ते आपण मोगरे लागवड केलेले आहेत, तीन चार शेतकरी आहेत. त्याच्या पुढं नंतर आपण गावात एंट्री घेतल्यानंतर समोर आपली लहानशी एक अंगणवाडी आहे. अंगणवाडीच्या समोरच आपले दोन शाळेच्या आहे. त्या पाचवी ते सात पाचवीपर्यंत आपले वर्ग आहेत. आणि साईडला त्याच्या पलीकडे पिंजाळ नदी जाते. त्या समोरच्या पिंजाळ नदीच्या साईडला बाकीची भातशेती आहे आणि काही शेतकऱ्यांनी मोगरा लागवड केलेला आहे आणि त्या नदीचं पाणी ते वापरतात. पुढं आपण गावात एंट्री घेतल्यानंतर समोर एक मुख्य गावामध्ये आपण मध मध्यभागी आल्यानंतर एक शेजारी एक दुकान आहे हिरामन भोंगे म्हणून त्यांचं, आणि त्याच्या साईडला काही जी आपली लाईनशीर पुढे घरी आली. घरी आल्यानंतर एक समाज मंदिर आहे. समाज मंदिर आपल्याला एक पाच सहा वर्षापूर्वी नवीनच एक इमारत बांधलेली आहे. त्या इमारतीच्या पाठीमागे काही फळ लागवड आहे. तिथं आपल्याला पाण्याच्या टाक्या आहेत. समोर एक पाण्याची टाकी आहे जी मुकबधीरवाल्यांनी दिलेली एक आपल्याला मिनी वॉटर सप्लायर इथं तिथं त्यांनी एक टाकी बांधलेली आहे. ते पाणी आपण गावासाठी पंच्याऐंशी घराची लोकवस्ती आहे तिथं ती आपण पाण्याची लहानशी जल नवीन एक योजना आहे. आणि बाकीचे पुढे गेल्यानंतर त्याचा जो उजनी नाला येतो त्या साईडला, त्या ह्या नाल्याला काही शेतकरी आहेत त्यांची सुद्धा तिकडे फळझाडं फळ लागवड आहे, मोगरा लागवड आहे. तिथं आपली एक गाव पंच्याऐंशी घरांना जी जल जीवन योजना जी राबवण्यात येणार आहे ती उजनी नाल्यासमोरच आहे, परंतु अजून काय ती पूर्ण झालेली नाही. त्या नाल्याला उजनी नाल्याला साधारणतः संस्थेने दोन आपल्याला एक लहान लहान फ बंधारे बांधून दिलेले आहेत, परंतु त्याला काय तेवढं पाणी नसतं. आणि त्याच्यानंतर आपण गावाकडे आल्यानंतर पुढं काही शेतकऱ्यांनी मोगरा लागवड केलेला आहे, परंतु तिथे पाण्याची सोय नाही. परंतु ते नदीमध्ये पिंजाळ नदीच्या धरणा पिंजाळ नदीच्या नाल्यातून ते पाणी मोगऱ्यासाठी आणतात. आणि थोडक्यात माहिती देतो. बस.